हॅलो फ्रेंड, मी इथं घेतलेले आहेत 3 पीठं. इथं घेतलेलं आहे बेसन पीठ, इथं घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आपली राहिलेली भाजी रात्रीची, त्यापासून आपण थालीपीठ बनवणार आहे. मी इथं घेतलेले आहेत 2 कांदे चिरून आणि कोथिंबीर, ते टाकून घेते मी ह्या पिठामध्ये. आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे. आता आपण हळद टाकूया थोडीशी, लाल तिखट टाकूया. आपली भाजी तिखटच आहे थोडीफार. काळा मसाला टाकून घेऊया. थोडं चवीपुरतं मीठ टाकूया. हे जिरं घेतलेलं आहे, चोळून घेते थोडंसं, ते पण टाकून घेते. हे पांढरे तीळ आहेत ते पण टाकून घेते. हे आपली भाजी आहे शिळी म्हणजे रात्रीची, ते पण टाकून घेते आणि एक जीव करते छान असा. आपली भाजी ह्याची होती मटकीची. एक गोळा तयार करून घेते मी. आपलं एक जीव करून सगळं झालेलं आहे. वाटतं का शिळ्या भाजीचं थालीपीठ बनवते. आता आपण गॅस चालू करूया आणि तवा गरम करायला ठेवूया. इथं मी पलपूट घेत आहे. एक कॉटनचा कपडा घेते, ते भिजवून घेणार आहे वल्ला करून. ह्या प्रकारे मी वल्ला करून घेतलेला आहे आणि इथं आपला तवा गरम होतोय आणि इथं आपलं थालीपीठचं पीठ आहे. इथं मी वाटीत पाणी घेतलेलं आहे. आता जेवढा आपल्याला गोळा म्हणजे जाड करू शकता तुम्ही, पातळ करू शकता तुमच्या आवडीनुसार. इथं असं सुती कपड्याला पाणी लावायचं. सुती कपड्याला पाणी लावून घ्यायचं आणि ह्या प्रकारे असं थापून घ्यायचं.
आपली भाजी पण वाया जाणार नाही आणि खाण्यासाठी पण छान असं कुरकुरीत थालीपीठ होणार आहे शिळ्या भाजीचं. कंटाळा येतो शिळी भाजी खाण्याला, तर ह्या प्रकारे करून पहा तुम्ही आणि तुम्ही पण खावा. कसं लागते मला सांगा कमेंटमध्ये थालीपीठ. ह्या प्रकारे मी पाण्याच्या साहाय्याने थापून घेतलेलं आहे. खूप मोठं पण नाही करायचं, शेकण्यासाठी बरं पडतं. आणि तिन्ही पिठं असल्यामुळं छान लागतं. असा मध्ये होल पाडून घ्यायचा. ह्याच्यावर मी थोडेसे पांढरे तीळ टाकते. तीळ आपण टाकलेला आहे. आपल्या इथं तवा असा छान असा गरम झालेला आहे, वाफ पण येते. आता गॅस जरा बारीक करूया. चमच्याच्या साहाय्याने आपण तेल टाकून घेऊया आणि ह्या प्रकारे असं थालीपीठ टाकून घ्यायचं. पाणी लावल्यामुळं पूर्ण असं थालीपीठ निघतं. आता आपण तेल असं साईडने सोडून घेऊया आणि तिथं होल केलेलं आहे ना तिथं पण सोडून घेऊया आपण. त्या प्रकारे असं पसरून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे आपलं तेल. आता आपण पलटून घेऊया. बघा आपल्या थालीपीठाला कलर कसा आलाय, दोन्ही साईडने छान असं खरपूस भाजून. आता आपण दुसरं थालीपीठ पाणी लावलेलं आहे मी, थापून घेऊया. पाण्याच्या साहाय्याने असं हे करायचं, पसरून घ्यायचं जेवढं आपल्याला पातळ लागतंय ते. आता आपलं दुसरं पण थालीपीठ थापून झालेलं आहे. आपण तीळ टाकून घेऊया थोडेसे असे आणि हे थालीपीठ पण पाहूया आपण, पलटी मारूया. छान असं खरपूस भाजलेलं आहे. त्यात मेथीची भाजी पण टाकू शकता तुम्ही असेल तर, माझ्याकडे नव्हती आत्ता सध्या.
दोन्ही साईडने छान असं भाजलेलं आहे आपलं. ह्या साईडने पण भाजलेलं आहे आणि ह्या साईडने पण भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया आणि हे आपलं दुसरं थालीपीठ टाकून घेऊया. दुसरं थालीपीठ आपण टाकून घेतलेलं आहे. आता तेल सोडूया साईडने आणि ह्या साईडने पण सोडूया. तेल सुरुवातीला टाकलं ना थालीपीठावर म्हणजे भाजायला छान जातं. आता आपण हे पण थालीपीठ पलटून घेऊया छान असं. थोडा गॅस फुल सोडूया. आपण दुसरी बाजू भाजली का बघून घेऊया. भाजते अजून भाजली गेली नाही, गॅस बारीक असल्यामुळं गॅस फुल करूया आपण. पाहूया आपलं थालीपीठ तयार झाले का. हा खूप छान भाजलेला आहे, दोन्ही साईडने पाहून घ्या. आता आपण काढून घेऊया. आपलं थालीपीठ तयार आहे शिळ्या भाजीचं खाण्यासाठी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.